महापालिकेच्या महिला व बालकल्याण विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या कल्याणकारी योजनांमधील उत्पन्न दाखल्याची अट शिथिल करावी. खासदार नरेश म्हस्के. ठाणे महापालिकेच्या महिला व बालकल्याण विभागात सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी महापालिका क्षेत्रातील गरीब व गरजू महिलांसाठी विविध योजना राबविण्यात येतात. यामधील काही योजनांसाठी असलेली उत्पन्नाची अट रद्द करून केशरी व पिवळी शिधापत्रिका ग्राह्य धरावी, जेणेकरून या योजनांचा लाभ जास्तीत जास्त गरजू महिलांना घेता येईल, अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्रान्वये केली आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षात महिला व बालकल्याण विभागाच्या माध्यमातून गरीब व गरजू महिलांसाठी विविध योजना राबविण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये योजना क्रमांक 5 HIV ग्रस्त, कॅन्सर, डायलिसिस व अर्धांगवायू यासारख्या दुर्धर आजारांनी ग्रासलेल्या महिलांना उदरनिर्वाहासाठी अनुदान देणे, योजना क्रमांक 6 कोणत्याही कारणांमुळे पतीचे किंवा कर्त्या पुरुषाचे निधन होऊन एकल किंवा विधवा झालेल्या महिलांना पुनर्वसनाबाबत योजना राबविणे व योजना क्रमांक 7 60 वर्षांवरील विधवा किंवा घटस्फोटित ज्येष्ठ महिलांना उदरनिर्वाहासाठी अर्थसहाय्य देणे आदी योजनांचा समावेश आहे. सदर योजनांसाठी संबंधितांकडून अर्ज सादर करत असताना उत्पन्नाचा दाखला सादर करावा अशी अट ठेवण्यात आली आहे. या योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला या परिस्थितीमुळे ग्रासलेल्या असतात, किंबहुना त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे रोजगाराचे साधन नसल्यामुळे त्यांना उत्पन्नाचा दाखला सादर करणे शक्यही नसते. तसेच विधवा महिलांना देखील उत्पन्नाचा दाखला सहजरित्या उपलब्ध होत नाही. यासाठी त्यांना संबंधित विभागाकडे वारंवार फेऱ्या माराव्या लागतात. यामध्ये त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे अनेक महिला या योजनांपासून वंचित राहू शकतात. त्यामुळे उत्पन्नाच्या दाखल्याची अट शिथिल करावी अशी मागणी गरजू महिला व बहुतांशी माजी नगरसेवकांनी खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवित असताना केशरी व पिवळ्या शिधापत्रिका यांवर रक्कम रुपये 1 लाखपेक्षा उत्पन्नाची नोंद आहे.
अशी शिधापत्रिकेची छायांकित प्रत स्वीकारून लाभ देण्यात आला आहे. याच धर्तीवर ठाणे महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याणकारी योजनांकरिता तहसीलदार यांच्याकडील उत्पन्न दाखला किंवा पिवळी व केशरी शिधापत्रिका यावर 1 लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न नोंद असलेली छायांकित प्रत असा बदल करून महिला व बालकल्याण विभागांमार्फत राबविण्यात येणाऱ्या योजना क्रमांक 5, 6 व 7 साठी निश्चित केलेली उत्पन्नाच्या दाखल्याची अट शिथिल करण्याबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी आयुक्तांना लेखी सूचना केली आहे. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणे व शहापूर जिल्ह्याची आढावा बैठक मंत्रालयात संपन्न. पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे व शहापूर जिल्ह्याची आढावा बैठक मंत्रालयात घेण्यात आली. पाणीपुरवठा संबंधित काही शासकीय योजना आहेत. त्या योजनांची पाहणी करणे, उर्वरित योजना पूर्णत्वास नेण्यासाठी आवश्यक कारवाई आणि अंमलबजावणी गतिमान करणे, त्यासोबतच अपूर्ण असलेली कामे का बंद आहेत, त्यासंबंधी काय अडचणी आहेत त्या जाणून घेण्यासाठी दौरा करणार आहे. या दौऱ्यात स्थानिक आमदार तसेच लोकप्रतिनिधीही सोबत असतील. या बैठकीत ते पुढे म्हणाले, आपल्या देशाचा हर घर जल हर घर नल हा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. तो पूर्णत्वास नेण्याकरता ड्रीम प्रोजेक्ट संबंधित माहिती घेण्याचा आमचा प्रयत्न असेल. ठाणे जिल्ह्यातील धरणांबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे याकरिता पाठपुरावा करीत आहेत. धरणाचे काम लवकरात लवकर पूर्ण होईल यासाठी शासनाचे प्रयत्न असणार आहेत, अशी ग्वाहीही यावेळी त्यांनी दिली.
काल ठाणे आणि शहापूर जिल्ह्याचा या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये आमचं हे ठरवण्यात आलं की ज्या ठिकाणी योजना सुरू आहे त्या योजनांची पाहणी करणे, जिथे योजना स्लो आहे त्या फास्ट करणे, ज्या बंद आहे त्या का बंद आहे तपासणी करणे, याच्याकरता हा दौरा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्याच्याकरता आमदार असतील, तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, यांना सगळ्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. अधिकारी आमच्याबरोबर आहे आणि मला तरी असं वाटतं की जो सगळ्यात ड्रीम प्रोजेक्ट आहे, जो सगळ्यात महत्त्वाचा प्रोजेक्ट या देशाचा आहे की हर घर जल हर घर नल, तर तो पूर्णत्वास येण्याकरताचा हा दौरा असल्यामुळे मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये बरीच माहिती आम्हाला मिळणार आहे. शिंदे साहेब आता त्या करता मागे लागलेले आहेत आणि मला तरी असं वाटतं की लवकरात लवकर ते पूर्ण होईल.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800 266 3466.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
पैशाचा पाऊस पाडून देतो सांगून 36 लाखांची फसवणूक करणाऱ्या भोंदू बाबावर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील कांता वामन बनसोडे, राहणार देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा, हरिभाऊ रामचंद्र काटकर, राहणार नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा, काशीनाथ पावरा, राहणार माळेगाव, तालुका बारामती, सुनील धोत्रे, राहणार माळेगाव, तालुका बारामती यांना आरोपी सर्जेराव वाघमारे, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा याने मंगेश भागवत, राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे हे मायक्का देवीचे पुजारी असून ते दैवी शक्तीचे व जादू टोण्याचा वापर करून पैशाचा पाऊस पाडून आपलेकडील रक्कम 20 पट करून देतात असे सांगितले.
त्यावेळी त्यांनी नकार दिला म्हणून सर्जेराव वाघमारे याने मंगेश भागवत यांस म्हसवड येथे बोलून घेऊन त्यांची कांता बनसोडे व त्यांचे इतर सहकारी यांच्यासोबत भेट करून दिली. त्यावेळी मंगेश भागवत यांनी त्यांना तुम्ही पैसे द्या, तुम्हाला मी पैशाचा पाऊस पाडून दाखवतो व त्यानंतर तुम्ही पैसे द्या असे सांगितले व मंगेश भागवत तुम्हाला पैशाचा पाऊस कसा पाडतो हे दाखवतो म्हणून मंगेश भागवत यांचे घरामध्ये असलेल्या रूममध्ये हळदी कुंकवाचे गोल रिंगण करून त्यामध्ये काळ्या कपड्याच्या बाहुल्या व पिना टोचलेले लिंबू ठेवून त्यांना रिंगणात बसण्यास सांगितले व त्यांचे डोळ्यास पट्टी बांधून मंगेश भागवत व सर्जेराव वाघमारे यांनी मंत्र म्हणून पट्टी सोडवण्यास सांगितले. त्यावेळी सदर रूममध्ये हळदी कुंकवाच्या गोल रिंगणामध्ये 500 रुपये भारतीय चलनाच्या नोटांचे बंडलांचा ढीग दिसला. त्यावेळी खरोखरच पैशाचा ते पाऊस पाडतात यावर विश्वास बसला. त्यावेळी पैशाचा पाऊस पाडून देतील असा विश्वास संपादन करून संगनमताने त्यांची फसवणूक करून आम्हाला पूजेच्या साहित्यासाठी 36 लाख रुपये द्या असे सांगून सर्वांकडून 36 लाख रुपये रक्कम घेऊन दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी मंगेश भागवत यांचे राहते घरी पैशाचा पाऊस पडणार आहे असे सांगून त्यांना पांढऱ्या कपड्यामध्ये बांधलेले 6 बॉक्स, त्यावरती लिंबू बांधलेले 6 बॉक्स घेऊन कांता बनसोडे यांना देऊन 6 बॉक्सवरती हळदी कुंकू टाकून त्यामध्ये 36 कोटी रुपये असल्याचे सांगून बरोबर 21 दिवसानंतर अभिषेक घालून बॉक्स उघडल्यास घरात पैशाचा पाऊस पडतो असे सांगितले. 21 दिवसानंतर अभिषेक करून बॉक्स उघडला असता बॉक्समध्ये वर्तमानपत्राची रद्दी असल्याचे दिसले व फसवणूक झाल्याचे दिसले. सदरच्या प्रकाराबाबत कांता वामन बनसोडे राहणार देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा यांनी दिलेल्या फर्यादीनुसार म्हसवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, म्हसवड पोलीस स्टेशन. 4 जानेवारी रोजी आमच्या पोलीस स्टेशन या ठिकाणी कांता बनसोडे नावाच्या व्यक्तीने एक तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये असा हकीकत आहे की सदर तक्रारीमध्ये कांता बनसोडे फिर्यादी आहेत आणि हे व्यक्ती म्हसवड प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी कामास आहेत आणि त्या ठिकाणी नोकरी करत असताना त्यांच्या ओळखीचे किसम सर्जेराव वाघमारे हे वारंवार अधूनमधून त्यांच्याकडे येऊन बसत होते आणि त्यांची ओळख झाल्यानंतर सर्जेराव वाघमारे यांनी एक दिवशी त्यांच्यापाशी असा विषय काढला की त्यामध्ये त्याने असं सांगितलं की तुमच्याकडे ती काही रक्कम असेल ती रक्कम ती आमच्याकडे ती एक माझे पुजारी आहेत, मायका देवीचे एक पुजारी आहेत आणि ते काय करतात की तुम्ही जर 10 लाख रुपये गुंतवले तर त्याचे 10 पटीनं अशी रक्कम तुम्हाला पैशाचा पाऊस पडून मिळवून देतात. असं सांगितल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस फिर्यादीला या गोष्टीवरती काही विश्वास बसला नाही. मग त्यावेळेस फिर्यादीने सांगून टाकलं की बाबा माझ्याकडे तेवढी रक्कम ही नाही ना, अशा प्रकारचा या गोष्टीवर माझा विश्वासही नाही. तरीही फिर्यादीने वारंवार त्याच्याकडे येऊन बसून आणि नंतर कालांतराने काही अजून एक 2-3 लोकांना सोबत घेऊन आले आणि फिर्यादीला काहीतरी विश्वास बसावा अशा अनुषंगाने 4 लोकांना घेऊन आले आणि त्यांना समजावून सांगितलं. त्यावेळेस फिर्यादीही अशा पद्धतीचं काहीतरी होऊ शकतं म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्या अनुषंगानं मग सगळेजण फिर्यादी पण आमचे पैसे द्यायला तयार झाला. त्यानंतर फिर्यादीनं आणि इतर साथीदारांनी मिळून जवळपास 36 लाख रुपये त्यामध्ये गुंतवणूक केली आणि 36 म्हणजे त्यांना RTGS, phone पे, रोख स्वरूपात अशी रक्कम सर्जेराव वाघमारे व मंगेश भागवत राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या 2 आरोपींना दिली की त्यांच्याकडून डबलची रक्कम भेटेल म्हणून. मग कालांतराने त्यांनी आरोपीने राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी बोलावून घेतलं व त्या ठिकाणी त्यांनी एक डेमो करून दाखवला की बाबा खरोखर पैशाचा पाऊस कशा पद्धतीने पडतोय असं. तर ह्या दोघांना बोलवलं, आतमध्ये बसवलं आणि बसवल्यानंतर की डोळ्याला पट्टी बांधली आणि समोर असं पैसे ठेवले आणि त्यांना असं भासवलं की बाबा खरोखर अशा पद्धतीचा पाऊस पडू शकतो. तर त्या अनुषंगानं मग त्यांचा विश्वास बसला. त्यानंतर ते परत इकडे आले. इकडे आल्यानंतर आरोपी नामे मंगेश भागवत व सर्जेराव वाघमारे यांनी एके दिवशी त्या गाडीमध्ये 6 बॉक्स, त्या बॉक्समध्ये पैसे आहेत असं भासवून गाडीमध्ये घेऊन मसोड या ठिकाणी ज्यांचं गाव आहे देवापूर त्या ठिकाणी त्यांना देण्यासाठी आले. त्यावेळेस त्यामध्ये त्यांना सांगितलं की हे 6 बॉक्स आहेत, त्या बॉक्सवरती पूजा केलेली होती, हळद कुंकू लावलेला होता, हार लावलेले होते. की त्यांनी सांगितलं की सदरचे हे बॉक्स 21 दिवसानंतर उघडे करायचे, आता गेल्यानंतर ओपन करायचे नाहीत म्हणून ते तसेच घरी नेऊन ठेवले. घरी ठेवल्यानंतर त्यांनी 21 दिवसांनी ते बॉक्स उघडलं तर त्यावेळेस त्या बॉक्समध्ये कागदपत्र असे कागद दिसून आले, कट केलेले कटिंगचे कागद दिसून आले, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे नव्हते. त्यावेळेस त्यांना समजलं असं की बाबा आपल्याबाबत असा धोका झालेला आहे. त्यावेळेस त्यांनी आरोपीशी संपर्क केला असता आरोपींनी त्यांना सांगितलं की याच्यामध्ये तुमचं काहीतरी ग्रह दुश्मन आहे, परत आपण 15 दिवसांनी पूजा घालू आणि तुम्हाला पैशाचा पाऊस पडून देऊ, अशा पद्धतीनं त्यांना विश्वास दिला. त्यावेळेस त्यांना समजलं असं की बाबा आपल्याबाबत असा धोका झालेला आहे. त्यावेळेस त्यांनी आरोपीशी संपर्क केला असता आरोपींनी त्यांना सांगितलं की याच्यामध्ये तुमचं काहीतरी ग्रह दुश्मन आहे, परत आपण 15 दिवसांनी पूजा घालू आणि तुम्हाला पैशाचा पाऊस पडून देऊ, अशा पद्धतीनं त्यांना विश्वास दिला. पण त्यांना त्या गोष्टीवरती फिर्यादीला विश्वास बसला नाही. मग त्यांनी वारंवार त्यांना पैसे मागण्यास सुरुवात केली. तर पैसे मागण्यास सुरुवात केल्यानंतर आरोपींनी पैसे देण्यास टाळाटाळ केली. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे. म्हणून फिर्यादी कांता बनसोडे यांनी 4 जानेवारी 2025 रोजी आपल्याकडे भारतीय न्यायसंहिता कलम 318(4), 316(2), 3(5) व महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याचे अधिनियम 2013 कलम 3 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने मसोड पोलीस स्टेशन तपास करत आहे. नमस्कार.
सदर गुन्ह्याचा तपास समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा व अश्विनी शेंगडे, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग दहिवडी यांच्या मार्गदर्शनाखाली सोनवडे पोलीस निरीक्षक वडूज पोलीस ठाणे व बिराजदार सहपोलीस निरीक्षक म्हसवड पोलीस ठाणे हे करीत आहेत. Bureau report, Janadesh.